नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जे काही आपण पोलीस पाटील भरती सध्या सुरू आहे, या पोलीस पाटील भरतीचे डेलीचे जे प्रश्नसंच आहेत ते आपण पाहत आहे. याच्यामध्ये आज आपण प्रश्नसंच क्रमांक तीन पाहणार आहे. परंतु तुम्हाला जर का आमची टेस्ट सिरीज परचेस करायची असेल तर आमचा जो नंबर आहे सत्त्याण्णव तीस एकसष्ट सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती मला मेसेज करायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला त्या टेस्ट सिरीजची माहिती दिली जाईल. खूप कमी किमतीमध्ये ती टेस्ट सिरीज आहे, तुम्ही मेसेज करून त्याची माहिती घेऊ शकता. तर मग आपण हे जे काही प्रश्न आहेत त्याच्यामध्ये आपण पहिला प्रश्न या ठिकाणी बघा, खालीलपैकी मत्स्योदरी देवीचे मंदिर जालना जिल्ह्यात कोणत्या तालुक्यामध्ये आहे? पर्याय ए आहे जाफराबाद, बी आहे अंबड, सी आहे घनसावंगी, डी आहे परतूर. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते पर्याय क्रमांक बी अंबड या ठिकाणी हे जे मत्स्योदरी देवीचे मंदिर आहे ते मंदिर या ठिकाणी आहे. कुठं? अंबड या ठिकाणी. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला जर असा फिरवून प्रश्न विचारला की खालीलपैकी जालना जिल्ह्यात अंबड या ठिकाणी कोणत्या देवीचे मंदिर आहे, तर ते तुम्हाला मत्स्योदरी देवीचं मंदिर हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे प्रश्न जरी एक असेल तरी त्यातून अनेक प्रश्न या ठिकाणी तयार होत असतात आणि तुम्ही अभ्यास करत असताना तशा पद्धतीचे प्रश्न तयार होतात का हे बघायचं आहे. आणखी एक मित्रांनो दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तुम्हाला या पोलीस पाटील भरतीच्या संदर्भामध्ये जे काही व्हिडिओज आहेत फ्रीमध्ये, ज्याच्यामध्ये आपण शालेय पुस्तकं कव्हर केलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्हाला त्या ग्रुपवरती मिळतील किंवा आपल्या युट्यूबच्या प्लेलिस्टमध्ये सुद्धा ते व्हिडिओ उपलब्ध आहेत आणि ते अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यावरती बरेचसे प्रश्न या पोलीस पाटील भरती पदासाठी येणार आहेत. आता दुसरा प्रश्न बघूया की वनारसी नावाचे देवस्थान अंबड तालुक्यामध्ये कोणत्या गावात आहे? हे आहे अंतरवाली सराटी, बी आहे आपेगाव, सी आहे बनगाव आणि डी आहे पराडा. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक डी पराडा. म्हणजे वनारसी नावाचं जे देवस्थान आहे ते पराडा या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन पहा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्राचीन श्रीकृष्ण लेणी व बौद्ध लेणी आहेत? ए आहे परतूर, बी आहे घनसावंगी, सी आहे भोकरदन आणि डी आहे यापैकी नाही. तर याचं जे योग्य उत्तर आहे, या ज्या काही श्रीकृष्ण लेणी किंवा बौद्ध लेणी आहेत त्या खालीलपैकी भोकरदन या ठिकाणी आहे.
त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणती गोष्ट भोकरदन मध्ये नाही, म्हणजे खालीलपैकी कुठली गोष्ट आहे जी भोकरदन तालुक्यामध्ये नाही, तर याच्यामध्ये आहे लालगडी, बी आहे गौसपक दर्गा, सी आहे रामेश्वर, डी आहे वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो याचं जे योग्य उत्तर आहे ते वरीलपैकी सर्व आहेत. म्हणजे भोकरदनमध्ये लालगडी सुद्धा आहे, गौसपक दर्गा दर्गा सुद्धा आहे आणि रामेश्वर मंदिर सुद्धा आहे. त्यामुळे याचे सेपरेट प्रश्न न करता या ठिकाणी जर प्रश्न तयार करायला गेले तर याच्यावरती एक, याच्यावरती एक, याच्यावरती एक असे तीन प्रश्न तयार होतात. म्हणून आपण एकाच प्रश्नामध्ये हे कव्हर केलेलं आहे. किंवा तुम्हाला उद्या असं देतील की लालगडी, गौसपक दर्गा किंवा रामेश्वर मंदिर खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे, तर त्याचं उत्तर आहे भोकरदन. प्रश्न क्रमांक पाच बघा, बदनापूर येथील डॉट डॉट या ठिकाणी प्रसिद्ध रेणुका माता मंदिर आहे. पर्याय ए आहे चिकलठाणा, बी आहे देवठाणा, सी आहे सोमठाणा आणि डी आहे नागरठाणा. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो सोमठाणा या ठिकाणी हे रेणुका माता मंदिर आहे. काय काय लक्षात ठेवायचं? एक लक्षात ठेवायचं बदनापूरमध्ये आहे. त्यानंतर कोणत्या देवीचं मंदिर आहे? रेणुका माताचं. आणि कोणत्या ठिकाणी बदनापूरमध्ये, तर सोमठाणा. म्हणजे तीन प्रश्न या ठिकाणी तयार होऊ शकतात. तर मित्रांनो तुमचं तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, अभ्यास करत असताना इथे जरी तुम्हाला एक प्रश्न दिसत असला तरी वहीमध्ये लिहिताना तुम्ही असे तीन तीन प्रश्न लिहायचे आहेत स्वतः तयार करून, त्यामुळे तुमचा अभ्यास मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. त्यानंतर लक्षात ठेवा, बदनापूर तालुक्यातील प्रमुख नदी कोणती आहे? ए आहे मुळा, बी आहे सीना, सी आहे कादवा आणि डी आहे दुधना. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दुधना. म्हणजे बदनापूर तालुक्यातील प्रमुख नदी दुधना आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, बदनापूर तालुक्यातील डॉट डॉट या ठिकाणी भगवान बाबांचे मंदिर आहे. पर्याय ए आहे अकोला, बी आहे अजापूर, सी आहे सेलिमाबाद आणि डी आहे बलरामपूर. तर याचं योग्य उत्तर आहे अकोला. म्हणजे अकोला या ठिकाणी भगवान बाबांचे मंदिर आहे. तुम्हाला बदनापूर, भगवान बाबा मंदिर आणि अकोला या तीन गोष्टी माहिती पाहिजे आणि या तीन गोष्टीवरती तीन प्रश्न तयार होणार आहेत. मी वारंवार सांगतोय की तुम्ही जे हे प्रश्न आहेत ते स्वतः तयार करायचे आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ बघा, समर्थ रामदास स्वामींचे जन्म ठिकाण जाम हे जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात येते? तर याचं योग्य उत्तर काय आहे बघा, पर्याय ए आहे परतूर, बी आहे भोकरदन, सी आहे घनसावंगी आणि डी आहे यापैकी नाही. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते पर्याय क्रमांक सी घनसावंगीमध्ये या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींचे जे जन्म ठिकाण आहे जाम ते घनसावंगी तालुक्यामध्ये आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ बघा, जांब येथील समर्थ रामदास स्वामी मंदिराची स्थापना कोणत्या वर्षी झाली करण्यात आली? पर्याय ए आहे एकोणीसशे एक्केचाळीस, बी आहे एकोणीसशे बेचाळीस, सी आहे एकोणीसशे त्रेचाळीस, डी आहे एकोणीसशे चव्वेचाळीस. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एकोणीसशे त्रेचाळीस.
त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा बघा, समर्थ रामदास स्वामी मंदिराची स्थापना कोणी केली? नानासाहेब पाटील, नानासाहेब देव, नानासाहेब जाधव, नानासाहेब पवार. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नानासाहेब देव यांनी काय केलेलं आहे? समर्थ रामदास स्वामी मंदिराची स्थापना केलेली आहे किंवा त्याला आपण समर्थ मंदिर म्हणून ओळखतो. त्यानंतर अकरा बघा, प्रश्न क्रमांक अकरा, जालना जिल्ह्यातील कोणत्या गावाला पूर्वी प्रल्हादपूर या नावाने ओळखले जाते? हे I am P आहे मित्रांनो, स्टार करा आणि या ठिकाणी हे प्रल्हादपूर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर कोणत्या गावाला प्रल्हादपूर म्हणून ओळखलं जात होतं? तर भोकरदन, घनसावंगी, परतूर आणि यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे परतूर. तर परतूर या जिल्ह्याला प्रल्हादपूर म्हणून ओळखले जातं. किंवा तुम्हाला असा प्रश्न विचारला जाईल की पूर्वीचे प्रल्हादपूर नावाचे शहर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर त्याचं उत्तर असेल जालना. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी शेती संशोधन केंद्र आहे? ए आहे परतूर, बी आहे बदनापूर, सी आहे वरीलपैकी दोन्ही आणि डी आहे वरीलपैकी दोन्ही नाही. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते परतूर या ठिकाणी शेती संशोधन केंद्र किंवा त्याला आपण कृषी संशोधन केंद्र असं म्हणतो, ते कृषी संशोधन केंद्र या ठिकाणी परतूरमध्ये आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तेरा, खडकपूर्णा धरण कोणत्या नदीवर वसवले आहे? एक आहे खडकवासला, बी आहे दुधना, सी आहे पूर्णा आणि डी आहे खडकवासला व पूर्णा. तर तेराव्या क्रमांकाचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक सी, पूर्णा नदीवरती खडकवास खडकपूर्णा धरण वसवलेलं आहे. आता मित्रांनो खडकपूर्णा आणि खडकवासला या ठिकाणी खडकवासला आहे हे धरण वेगळं आहे आणि या ठिकाणी खडकपूर्णा हे धरण वेगळं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते पर्याय क्रमांक सी आहे पूर्णा. त्यानंतर बघा अठराशे तीन मध्ये ब्रिटिश व भारत यांच्यामधील जाफराबादमध्ये कोणत्या ठिकाणी लढाई झाली? इथे तुम्हाला अठराशे तीन हे साल महत्वाचं आहे. कोणाकोणामध्ये लढाई झाली तर हे ब्रिटिश आणि भारत हे महत्वाचं आहे. त्यानंतर कुठे झाली तर जाफराबादमध्ये झाली आणि जाफराबादमध्ये कुठलं ठिकाण आहे त्याचं उत्तर आपल्याला बघायचं आहे. तर ए आहे मसाई, बी आहे असाई, सी आहे असाचेन, डी आहे कासाई. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी असाई. म्हणजे इथं अठराशे तीन महत्वाचा आहे, ब्रिटिश भारत यांच्यामध्ये झाली महत्वाचा आहे, जाफराबाद महत्वाचा आहे आणि असाई सुद्धा महत्वाचा आहे. म्हणजे या ठिकाणी तुमचे चार प्रश्न तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं एका प्रश्नामध्ये तीन तीन चार चार प्रश्न तयार होतात. म्हणजे हे जरी तुम्हाला पंधरा प्रश्न दिसत असतील तर जवळजवळ या ठिकाणी तीस ते पस्तीस प्रश्न तुमचे कव्हर होत आहेत, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. दिसताना तुम्हाला पंधरा प्रश्न दिसत असतील परंतु एका प्रश्नामध्ये चार धरले, तीन चार, तर तीस ते पस्तीस प्रश्न या ठिकाणी तुमचे कव्हर होणार आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणता तालुका जालना जिल्ह्यात नाही? ए आहे मंठा, बी आहे भोकरदन, सी आहे परतूर, डी आहे राधानगरी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राधानगरी. बाकीचे हे जे तीन जिल्हे आहेत, तालुके आहेत, ते कुठं आहेत? जालना जिल्ह्यामध्ये आहेत. तर तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याचे तालुके सुद्धा किती आहेत आणि कोणते आहेत हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. किमान तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये, तुम्ही ज्या तालुक्यामध्ये फॉर्म भरणार आहे त्या तालुक्याची, त्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हे पंधरा प्रश्न बघितलेले आहेत. ज्यांना टेस्ट सिरीज परचेस करायची असेल त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा आम्हाला व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.